नमस्कार, Kedar Guruji Pune YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
27 एप्रिल
2024,
शनिवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
चैत्र कृष्ण तृतीया सकाळी 8 वाजून 17 मिनिटांनंतर चतुर्थी, ज्येष्ठा नक्षत्र, परिघयोग, विष्टीकरण सकाळी 8 वाजून 17 मिनिटांनंतर भवकरण.
चंद्ररास वृश्चिक, सूर्यरास मेष. आजचा दिवस उत्तम.
दिनविशेष संकष्टी चतुर्थी. चंद्रोदय रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी. राहुकाळ सकाळी 9 वाजून 22 मिनिटापासून 10 वाजून 57 मिनिटापर्यंत.
धन्यवाद.